नमस्कार मित्रांनो, पुणे वनरक्षक भरतीचे लेखी परीक्षा तसेच मैदान चाचणीचे एकत्रित गुण जाहीर झालेले आहेत. तर तुम्ही स्क्रीनवर बघत आहे मित्रांनो पुणे, तर या दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे, पण वेबसाईटवर हे दहा तारखेला अवेलेबल झालेलं होतं मित्रांनो. आता पुण्याला मोठ्या प्रमाणे फॉर्म आलेले आहेत मित्रांनो. मैदान चाचणी तसेच लेखी परीक्षा तर एकत्रित गुण यादी त्यांनी जाहीर केलेले. तर तुम्ही तुमचे मार्क तपासून घ्या, मैदान चाचणीची जी धाव चाचणीचं टायमिंग वगैरे बघून घ्या मित्रांनो. लेखी परीक्षा अगोदर झाली, नंतर मैदान चाचणी, याचे एकत्रित गुण सर्वसाधारण यादी त्यांनी जाहीर केले. लवकरच याचं कट ऑफ लिस्ट जाहीर होणार आहे मित्रांनो. तर इथं त्यांनी उमेदवारांचं नाव म्हणजे तक्ता कसं दिलेलं आहे बघा मित्रांनो. फर्स्ट अनुक्रमाने काय म्हणजे चेस्ट क्रमांक वगैरे आहे तिथं, त्याच्याच बाजूला उमेदवाराचे नाव आहे, जन्मतारीख आहे, उमेदवाराचं प्रवर्ग आहे, लेखी परीक्षेला किती मार्क आहेत आणि मैदान चाचणीचं टायमिंग त्यांनी दिलेलं आहे आणि त्यानुसार मार्क आणि एकत्रित गुण, अशा प्रकारे तक्ता जाहीर करण्यात आलेलं आहे मित्रांनो. तुम्ही तुमचं नाव बघून घ्या, तुमचे मार्क सर्व तपासून घ्या मित्रांनो. येत्या चोवीस तास किंवा अठ्ठेचाळीस तासमध्ये फायनल कट ऑफ लिस्ट जाहीर होणार आहे. ओके, जवळपास एकशे सहा पेजचा हा पी डी एफ फाईल आहे मित्रांनो. वेबसाईट थोडं कधी कधी एरर येत असतो, तर फायनल कट ऑफ लिस्ट मी तुम्हाला सांगितलं की चोवीस तास ते अठ्ठेचाळीस तासामध्ये फायनल कट ऑफ लिस्ट लागणारच आहे. तर हा पी डी एफ फाईल आमच्या टेलिग्रामला अवेलेबल आहे. जवळपास सर्वच पी डी एफ फाईल मी आमच्या टेलिग्रामला पोस्ट करत असतो मित्रांनो. वनरक्षक भरती असू द्या, पोलीस भरतीचा असू द्या, सर्व काय मी तिकडं अप अपलोड करतच असतो पी डी एफ फाईल. Okay, आता वनरक्षक भरतीचे जे जे फायनल कट ऑफ लिस्ट लागलेले त्याचाही व्हिडिओ आपण बनवलेला आहे मित्रांनो. आमच्या चॅनलवरती ते व्हिडिओ अवेलेबल आहे. तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. इकडनं जे जे पण येईल अपडेट, वनरक्षक म्हणा, पोलीस भरती म्हणा, सर्व काही अपडेट मी देतच आहे मित्रांनो. ओके, अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी तुम्ही आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. माझ्या चॅनलचं नाव आहे M K All News. Thank you for watching my video.